भोकरदन तालुक्यातील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांवर झाले गुन्हे दाखल. आम्ही शांततेत आंदोलन करत असताना आमच्यावर गुन्हे दाखल करता. भोकरदन तालुक्यात अवैध धंदे, दारू, मट्टा सट्टा चालू असताना पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही. संभाजीनगर येथून अधिकारी येऊन रेड मारतात, परंतु येथील पोलीस प्रशासन दुर्लक्ष करतात. सुरेश पाटील तळेकर यांचे मोठे वक्तव्य.
मराठा समाजाचे नेते मनोज पाटील जरांगे यांनी आपलं आंदोलन उपोषण या ठिकाणी स्थगित केलेलं आहे. अ, सरकारला त्यांनी काय महिन्याचा वेळ दिलेला आहे की सख्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा म्हणून. त्यातपूर्वी भोकरदनमध्ये काही मराठा समाजाचे कार्यकर्ते यांच्यावर या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले, ते गुन्हे अ, दाखल करण्यासाठी म्हणजे कुणी आदेश कुणी आदेश दिले या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आज सुरेश पाटील तळेकर आहे. आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहे. दादा, काय सांगाल, एकूण किती जणांवर गुन्हे दाखल झाले?
एकूण पंधरा जणांवर गुन्हे दाखल झाले. मनोज पाटील तिसऱ्यांदा अमरण उपोषणाला बसले होते. आमची जी मागणी आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे आणि सरकारनं सत्तावीस जानेवारीला मनोज पाटलाला जी अधिसूचना दिलेली होती वाशीमध्ये, त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करा, आमची ही मागणी होती. परंतु महाराष्ट्र सरकारनं ते न करता ह्या राज्य सरकारनं मनोज पाटलाची एस आय टी लावली आणि मनोज पाटलाला जी अधिसूचना दिलेली होती मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी, त्या अधिसूचनेचं बाजूला ठेवलं आणि नवीन एक दहा टक्के आरक्षण दिलं. ते आरक्षण दिलं ना आमचं ई डब्ल्यू एस केंद्रातलं हे रद्द होऊन गेलं आणि ते रद्द झालं ना मराठा समाजावर फार मोठा भयानक पद्धतीचा एक अन्याय अत्याचार झालेला आहे. आणि त्यानंतर मनोज पाटलांना आत्ता परत सरकारला इंटिमेशन दिलं की तेरा जूनपर्यंत, तेरा जुलैपर्यंत एक महिन्यात अधिसूचनेचा अध्यादेश काढावा, नसता आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार ह्या महाराष्ट्रात उभे करणार आहे मनोज पाटलामार्फत. आणि सरकारना हे आंदोलन चालू असताना मनोज पाटलाला आठ दिवसही दुर्लक्ष केलं मनोज पाटलाकडं, त्यामुळे आम्हाला या ठिकाणी रस्ता रोको करावा लागला. जसाच भोकरदनमध्ये रस्ता रोको झाला तसंच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा रस्ता रोको झाला. सोलापूरमध्ये बार्शी या ठिकाणी रस्ता रोको झाला, पण कुठेही गुन्हे दाखल झाले नाही. पण भो भोकरदनमध्ये या ठिकाणी हेतू पुरस्कार मराठा आंदोलकावर आतापर्यंत गुन्हे दाखल करण्यात आलेले. त्याची त्याचा ह्या गृहमंत्र्याला या ठिकाणी अशी सूचना करावी वाटते आम्हाला की आम्ही शांततेच्या पद्धतीने आंदोलन केलं तरी सुद्धा तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले. परंतु ह्या गृहमंत्र्याच्या काळात आपण पाहत असेल दिवसा गोळीबार होऊ लागला, आपल्या महाराष्ट्रात काय काय घटना घडू लागल्या. या ठिकाणी भोकरदन शहरात सुद्धा अवैध गर्भपाताचा उघड धंदा चालू आहे आणि बाहेरचे संभाजीनगर या ठिकाणचे पी आय वगैरे येऊन त्यांनी रेड टाकल्या, परंतु या ठिकाणचा या ठिकाणी मटका, दारू, सर्व सरस अवैध वाहतूक सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेचं त्याच्याकडं सहर्ष दुर्लक्ष आहे. परंतु आम्ही शांततेच्या पद्धतीनं जर का आंदोलन करून जर का आमच्यावर समाजासाठी आंदोलन आम्ही करत असताना मनोज पाटलाच्या हक्कासाठी मराठा.